म्हणजे त्याच्यात माझे मराठी आलेच हिंदू आलेच दलितही आले बौद्धही आले मुसलमानही आले ख्रिश्चनही आले शीख सुद्धा आले सर्व सर्व देशभक्तांना मी पासून धन्यवाद देतोय दोन चांगले बॅट्समन आपण पाहिले ओपनिंग बॅट्समन कडक होता मधला बॅट्समन तुम्हाला माहित आहे कसा होता आणि अनेकदा माझी परिस्थिती शेवटचा जो कोण बॉलर असतो तो बॅटिंगला पाठवल्यानंतर कशी होते तशी होत झालेली आता रन झालेले आहेत आता काय करायचं मारायचा फटका बसला बॉल तर बसला बसला तर छकडा नाही तर लकडा पण लकडा कधी जाणार नाही मारेल तर छकडाच मारेल तुम्ही सर्वांनी माझं सगळं कौतुक केलेलं आहात सगळं जे काही विजय झाला त्याचं श्रेय मला दिलेलं आहे पण मी शून्य आहे मी कधीही यशाचा मानकरी मीच आहे हे मी कधीही मानणार नाही यशाचे मानकरी यशाचे धनी हे तुम्ही आहात कारण शिवसेना प्रमुखांनी दोन गोष्टी मला सांगितल्या आत्मविश्वास जे सर्वांना सांगत होते की आपल्यामध्ये आत्मविश्वास असेल तर जगाच्या कोपऱ्यात कुठेही जा तुला मरण नाही पण आत्मविश्वास आणि अहंकार ह्याच्यामध्ये फरक आहे आपल्यामध्ये आत्मविश्वास आहे होय मी हे करू शकतो मी यांना पाडू शकतो हा आत्मविश्वास आहे पण मी एकटाच हे करू शकतो जगामध्ये दुसरं कोणीच करू शकत नाही हा अहंकार आहे जो मोदींमध्ये निवडणुकीच्या निकालाचं विश्लेषण सुरू आहे भाजपला तर तडाखा बसलेलाच आहे पण तडाखा बसल्यानंतर पुन्हा एकदा बाजूच्या गल्लीत कसं न्यायचं विषयांतर कसं करायचं हे त्यानं चांगलं कळलंय म्हणून निवडणूक झाल्यानंतर ताबडतोब सुरू केलं की उद्धव ठाकरे हे पुन्हा मोदी सोबत जाणार एनडीए मध्ये जाणार जायचं ज्याने आपल्याला संपवायचा प्रयत्न केला आपल्या माते समान शिवसेना खतम करण्याचा प्रयत्न केला त्या नालायकांबरोबर पुन्हा जायचं मी पुन्हा मी तुम्हाला सगळ्यांना विचारतोय त्यांना काय होत आहे की गैरसमज पसरून द्यायचा आणि स्वतःचा अपयश झाकून ठेवायचं तुमचं तुम्ही बघा ना आमचं कशाला वाकून बघताय तुमचं काय काय उघडं पडलंय ते तुम्ही बघा कशी तुमची वरपासून खालपर्यंत अगदी हा बरोबर काय बोललात फाटले माझी पंचायत काय होते थोडं नंतर थोडी घराण्याची भाषा आपोप येते पण मग मग एक सभ्यतेचा तुम्ही शिक्का मारलत माझ्यावर समानार्थी शब्द शोधावा लागतो पण आता फाटलेला दुसरा समानार्थी शब्द नाही त्याच्यामुळे फाटली ती फाटलीच आहे ते नाही झाकून ठेवायचं मग उद्धव ठाकरे एनडीएत जाणार आता मध्ये कोणीतरी काढलं भुजबल शिवसेनेत जाणार मला प्रश्न विचारले म्हटलं तुमच्याशी भुजबळ बोललेत नाही मी भुजबळांशी बोललोय नाही भुजबळ माझ्याशी बोललेत मग कशाला तुम्हाला या नसत्या कर उचापात्या करायचे आहेत ते आहेत मंत्री आहेत त्यांचं ते बघतील ना प्रत्येक जण आहे समजणार आहे तो त्यांच्या वाटेन वाटेने चाललोय आम्ही आमच्या वाटेने चाललो हो। आहोत पण तुम्ही जे काय सांगड घालण्याचा प्रयत्न करताय आणि तुमचा अपयश झाकण्याचा प्रयत्न करता मी या सगळ्यांचा सत्कार केला खासदारांचा तर केलाच पण माझ्या योद्ध्या उमेदवारांचा सुद्धा केला आणि तो एवढ्यासाठी केला सांगता येत नाही मध्यावधी निवडणूक लागली तर त्यावेळेला तुम्ही खासदार होणार आहात हे सरकार काय चालेल असं मला वाटत नाही आणि चालू नये असंच माझं मत आहे सरकार चालेल का सरकार पडेल का पडेल का नाही चालेल का नाही पडलाच पाहिजे पुन्हा निवडणुका झाल्याच पाहिजेत आणि नाही तर आम्ही इंडिया आघाडीचं सरकार स्थापन करतो आणि आपल्यावरती जो आरोप केला जातो की शिवसेनेला हिंदू मतं नाही मिळाली शिवसेनेला मराठी मतं नाही पडली शिवसेनेला मुस्लिम मतं पडली हो पडलेत जरूर पडलेत संपूर्ण सर्व देशभक्तांची मतं शिवसेनेला मिळालेली आहेत सर्व देशभक्त त्याच्यात मी पुन्हा सांगतो मुसलमान आले ख्रिश्चन आले शीख आले दलित बौद्ध सगळेच आले शिवसेनेने उद्धव ठाकरेने हिंदुत्व सोडलं का तर आपण काँग्रेस सोबत गेलो म्हणून शिवसेनेने हिंदुत्व सोडलं आणि संजय आता तुम्ही बोलत ते बरोबर तिथे जे डोमकावळे बसलेत आता डोमकावळा म्हटल्यानंतर पुढचे सगळे सोपस्कर आले पिंडदान वगैरे त्यांची कावकाव सुरू झालेली आहे मी काय हिंदुत्व सोडले वाटते तुम्हाला मी हिंदुत्व सोडलं पण केवळ आणि केवळ देशभक्त संविधान वाचवण्यासाठी आणि देशातली लोकशाही वाचवण्यासाठी सर्व देशभक्तांनी आम्हाला मतं दिली असतील तर आम्ही हिंदुत्व सोडलं आम्ही मुसलमानांच्या बाजूने लागलो असं जर भाजप म्हणत असेल तर माझं स्पष्ट आणि ठाम मत आहे की नरेंद्र मोदी आणि भाजपानी सत्तेसाठी हिंदुत्व सोडलेला आहे हा माझा स्पष्ट आणि ठाम आरोप आहे तुम्ही म्हणाले कसं दोन हजार चौदा सालचा एनडीएचा फोटो बघा दोन हजार एकोणीसचा एनडीएचा फोटो बघा कोण कोण होते त्याच्यामध्ये हिंदुत्ववादी आणि आज जे त्यांच्या सोबत बसले चंद्राबाबू नायडू आणि नितीश कुमार हे काय हिंदुत्ववादी आहेत चंद्राबाबू नायडू आणि नितीश कुमार यांनी जो त्यांच्या निवडणुकांमध्ये आणि त्यांच्या राज्यात जो जाहीरनामा दिलेला आहे नरेंद्र मोदींना आम्ही आव्हान देतोय की मोदी मोदीजी तुम्ही चंद्राबाबू नायडूंचा जाहीरनामा पूर्ण करणार म्हणून त्या आंध्रात जाऊन सांगा काय काय जाहीरनाम्यामध्ये चंद्रबाबूंनी तिथल्या मुस्लिम समाजाला काही वचन दिलेलं नाहीयेत नितीश कुमारनी बिहारमध्ये काही तिथल्या मुस्लिम समाजाला काही आश्वासन दिलेले नाहीयेत आमच्यावरती जेव्हा तुम्ही आरोप करता त्यावेळेस तुमच्याच टोप्या घातलेले फोटो कितीतरी आहेत ना हे बघा हे सुद्धा मुस्लिम आहेतच ना पण आमच्याकडे चोरी मारी नाहीये कारण या मुस्लिम समाजाला माहिती आहे की शिवसेना वार करेल तर समोरून करेल यांच्यासारखं पाठवून वार करणारे आमच्या अवलंब नाहीये आम्ही लढू तर समोरून लढू पण सरकारी यंत्रणेचा वापर करून दुरुपयोग करून जस आता काल संजय तुम्हीच तो अग्रणीत लिहिलाय मरे आपले मिंदे बोलले होते की काही संस्थांनी स्वयंसेवी संस्था आहेत ना त्याच्यात विश्वमर चौधरी आहेत असिम सरोदे आहेत निखिल वाघळे आहेत अनेक युट्यूबर्स आहेत त्यांनी लोकशाही वाचवण्यासाठी आणि संविधान वाचवण्यासाठी इंडिया आघाडी आणि महाविकास आघाडीला पाठिंबा दिला त्यांना सुद्धा मी खास धन्यवाद देतोय अनेक हेमंत देसाई आहेत रवीश कुमार आहेत कितीतरी अशी मोठी यादी आहे ध्रुव राठी आहे अनेक जण आहेत या सगळ्यांनी आम्हाला मतदान मतदान करण्यासाठी म्हणून प्रचार केलेला आहे मग मेंढे जे बोलले की शहरी नक्षलवाद शहरी नक्षलवाद हुकुमशाही तोडा मोडा फोडून टाका आणि लोकशाही वाचवा हा प्रचार हा नक्षलवाद वाटतो तुम्हाला हा आतंकवाद वाटतो मग लोकशाही वाचवा हा आतंकवाद असेल तर मी आतंकवादी आहे देश वाचवा देशाचं संविधान हा आतंकवाद असेल तर मी आतंकवादी आहे पण तुमचे जे बाप दिल्लीत बसलेले आहेत मोदी आणि शहा ते सरकारी यंत्रणेचा दुरुपयोग करतायत आमच्या कार्यकर्त्यांच्या घरी तुम्ही ईडी इन्कम टॅक्स सीबीआय पोलीस पाठवता एक गद्दार जो अमोल तुझ्याकडे ज्यांनी विजय ठापला तो स्वतः निर्लज्जपणाने सांगतोय की काय करू माझ्यासमोर मार्गच नव्हता एक तर तुरुंगात जा नाही तर आमच्याकडे या भ्रष्ट माणूस दम दाट्या करून तुरुंगाची भीती दाखवून तुम्ही पक्षामध्ये घेता सरकार पाडता पैशाचा लालूस दाखवता हा तुमचा नक्षलवाद नाही तर दुसरं काय हा तुमचा जो काय सरकारी हा शासकीय नक्षलवाद आहे का हा नक्षलवादच आहे सत्तेचा दुरुपयोग करणं विरोधी पक्ष तोडून टाकायचे फोडून टाकायचे चांगली सरकार चाललेली पाडून टाकायची आणि स्वतःच्या पक्षात घेऊन त्यांना मंत्रिपद द्यायची हा शहरी नक्षलवादापेक्षाही भयानक हा लोकशाहीची हत्या करणारा हा नक्षलवाद आहे नक्षलवादी तुम्ही आहात आमच्यावरती जेव्हा तुम्ही बोटं दाखवता तेव्हा तुमचं कर्तृत्व जे आहे हे काय लोकांनी बघितलं नाही अशातला भाग नाही आहे जनतेने सगळं बघितलेलं आहे म्हणून एवढं सगळं केल्यानंतर सुद्धा जनतेने आम्हाला मतदान केलेलं आहे आणि मी मिंद्याना सांगतोय भाजपला सांगतोय जय भास्करराव तुम्ही आणि संजय राऊत तुम्ही बोललात मी आज त्यांना पुन्हा एक आव्हान देतोय जर तुम तुम्ही शंड नसाल तर शिवसेना प्रमुखांचा फोटो न लावता माझ्या शिवसेनेचं नाव न ना लावता धनुष्यबाण न लावता माझ्यासोबत निवडणूक लढून दाखवा आणि नाही तर चंड म्हणून गावामध्ये फिरा विजेते म्हणून फिरू नका मला अभिमान आहे एका गोष्टीचा मला अभिमान जरूर आहे की या वेळेला आम्ही शिवसेना प्रमुखांकडेच दुसरा कोणाचाही फोटो वापरला नाही आणि यापुढे सुद्धा वापरणार नाही मोदींचा असं अजिबात वापरणार नाही आणि मोदीजी मी तुम्हाला आमंत्रण देतोय विधानसभेचा प्रचार महाराष्ट्रात आत्तापासून सुरू करा मी आहे आणि तुम्ही आहे फक्त या शंडानं बाजूला ठेवा नाव चोरायचं नाही वडील चोरायचे नाही धनुष्यबाण चोरायचं नाही धनुष्यबाण बाजूला ठेवा नवीन निशाणी घ्या मिंद्याच्या वडिलांचा फोटो लावा आणि या समोर अरे माझ्या वडिलांचे फोटो लावून रेट तुम्ही चंड कुठले यांच्याकडनं आपल्या राज्याचं काय भविष्य भविष्य होणार आहे पण एक गोष्ट बरी झाली की या निवडणुकीमध्ये आपले कोण आणि परके कोण मित्र कोण आणि शत्रू कोण हे स्पष्ट झालेले आहे काही जणांनी केवळ उद्धव ठाकरे नको म्हणून त्यांना बिन शर्ट पाठिंबा दिला <laughs> बिन शर्ट अरे उघड पाठिंबा म्हणजे बिन शर्ट <laughs> उघड पाठिंबा दिला म्हणजे बिनशर्ट ना बरोबर का चूक आहे काय नाही नाही उद्धव ठाकरे नको मी हा बघा का शर्ट काढला बिन शर्ट पाठिंबा देतो तुम्हाला उघड काही जणांनी भाजपला विरोध करण्याचं नाटक करून ढोंग करून पाठिंबा दिला लढण्याचं नाटक करून केलं अरे आम्ही नाटकं करणारी माणसं नाहीत नाटक ही सुद्धा कला आहे आणि ती कला बऱ्याच अंशी मोरीना जमते आम्हाला जमत नाही आम्हाला नाही जमत पण माझी तर अशी इच्छा होती कि आपले ली की आपल्या महाराष्ट्रातली निवडणूक ही पाच टप्प्यात नाही आणखीन दहा टप्प्यात व्हायला पाहिजे होती रोज यांची सालटी काढली असती मी रोज कारण एकदा बघा आपल्याला शिवसेना प्रमुखांनी काय सांगितलं म्हणून मी म्हंटल ना की मी नम्र आहे सगळ्यांशी नम्रपणाने वागतो तुम्ही प्रेमाने वागा आम्ही प्रेमाने वागू पण जर पाठीत वार कराल तर आम्ही वाघ नखं काढू आम्ही वाघ नख काढू आता मुनगट्टीवार वार ज्यांची नख चंद्रपूर चंद्रपूरमध्ये ते लंडन मध्ये पुन्हा वाघ नखा आणायला चाललेत ओ कशाला त्या छत्रपतींचा तुम्ही अपमान करताय कशाला अपमान करताय एक तर तुमची पात्रता नाही गद्दार मानसिकतेचे तुम्ही भगव्याशी बेईमानी करणारी अवलात तुमची संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये माझा छत्रपतींचा भगवा असतो त्याच्यावरती कोणतं सिंबॉल नव्हता काही नव्हतं पण त्या भगव्यामध्ये तुम्ही भेद केला कुठलं काय यांचं चिन्ह छापा कुठलं काय का म्हणून मी तुम्हाला सांगतोय आपल्या भगव्या झेंड्यावरती आपलं चिन्ह टाकायचं नाही आपला भगवा पवित्र शिवरायाचा भगवा तो भगवाच असला पाहिजे मशालीचा प्रचार वेगळा करा मशालीचा प्रचार वेगळा करा मशाली आपली धगधगती मशाल आहेच पण छत्रपतींच्या भगव्याला कलंक त्यांनी लावण्याचा जो प्रयत्न केलेला आहे त्यांना आपल्याला गाडायचंय म्हणून छत्रपतींच्या भगव्याला आपली मशाल किंवा दुसरं कोणते चिन्ह टाकू नका आपला शिवसेनेचा भगवा हा भगवाच असला पाहिजे एक एक आपला भगवा दिसल्यानंतर हा कोणाचा भगवा अरे कोणाचा भगवा हा छत्रपतींचा भगवा शिवरायाचा भगवा हिंदूंचा भगवा मराठी माणसांचा भगवा महाराष्ट्राचा भगवा वारकऱ्यांचा भगवा आहे साधू संतांचा भगवा आहे त्यावेळेला कोणी असं केलं होतं तुकाराम महाराजांचा भगवा वेगळा ज्ञानेश्वरांचा भगवा वेगळा नाहीच भगवा भगवा आहे आणि मशालीशी साधर्म्य असणार आहे जसं ती एक ज्वाळा दिसते भगवा फडकताना मशाल दिसते तीच मशाल घेऊन आपण यांच्या बुडाला आता आग लावलेली आहे किस आहे आपली आता नवीन त्यांनी प्रभारी नेमलेत महाराष्ट्रामध्ये कोण भूपेंद्र यादव आणि काय यांचा इतिहास म्हणजे मंत्री म्हणून नालायक ठरलेत अपघात मंत्री काय कोण वैष्णव अश्विनी वैष्णव मंत्री म्हणून नालायक ठरलेत बरं झालं त्यांनी महाराष्ट्राचा कारभार बघायला त्यांच्याकडे दिले कारण महाराष्ट्रामध्ये सुद्धा आता आणखीन मोठं त्यांचं हे होणार आहे खालसा होणार आहे ते भूपेंद्र यादव सुद्धा पाठीकडे पडलेत कारभार म्हणून शून्य जर तुम्ही देशाच्या मंत्र्यांना पक्षाचं काम देणार असाल तर देशाचं काम करणार कोण आणि असे मंत्री तुम्ही तुमच्या पक्षाच्या कामाला जुंपले तर रेल्वेचे अपघात होणार नाही तर आणखीन काय होणार म्हणजे सरकार कोणासाठी आहे कोण ते सरकार मग इथे जे आमचे बसले तुम्ही त्यांना काय म्हणालात बरोबर बोललात महि ते पुन्हा म्हणणारे आता काय म्हणतात माहिती जाऊ द्या ना घरी आता वाजवले ना बारा आता जाऊ द्या घरी जाऊ हो द्या वाजवले की बारा तुमचे म्हणजे बारा वाजल्या तर जाऊ द्या चलतात नाही बारा बज घ्या और और, और सत्यानाश करो काय कोणाची महाराष्ट्राची काय नाळ जोडलेली नाही काही जोडलेलं नाहीये कुठे काय झाल्यानंतर जबाबदारी घ्यायची कोणाची ताकद नाहीये असंही सगळं सरकार चाललेलं आहे त्याच्यामध्ये आणखीन आता विधान परिषदेच्या निवडणुका आल्या एक पदवीधर शिक्षक मुंबईच्या दोन्ही आपण लढतो मला दोन्हीच्या दोन्ही विजय पाहिजेत नाशिक शिक्षक लढतोय मला नाशिक शिक्षक सुद्धा या वेळेला जिंकून पाहिजे आता लढाई लढायची लड़ाई लढाई सुरू झालेली आहे आता थांबायचं नाही आता शेवटचा विजय मिळेपर्यंत थांबता येणार नाही आपल्याला पण त्याच बरोबरीने आणखीन अकरा विधान परिषदेच्या जागांची निवडणुकीची घोषणा झालेली आहे अकरा ज्या आमदारांच्या मतांवरती निवडून येणार मला सुप्रीम कोर्टाला एक विनंती करायची की कि किती तुम्ही अंत बघणार आहात अपात्रतेचा निर्णय जो शिवसेनेच्या बाबतीत तुम्ही थोळंबून ठेवलेला आहे राष्ट्रवादीच्या बाबतीत ठेवलेला आहे ते चाळीस चाळीस आमदार जर का अपात्र झाले तर ही निवडणूक होऊ शकेल का आणि यांच्या अपात्र अपात्रतेबद्दल टांगती तलवार असताना ही निवडणूक होऊ कशी शकते मग आता हे काय सांगतील निवडणूक प्रक्रिया सुरू झाली प्रक्रिया सुरू केलीच कशी झालीच कशी अपात्र आमदार गद्दार आमदार हे मतदान करू कसे शकतात न्याय न्याय मिळायला पाहिजे बरोबर आहे पण न्यायालय जर का विलंब लागत असेल तर मी मागे सुद्धा बोललो होतो शिवाजी पार्कवरती बोललो होतो अरे रुग्णामध्ये जोपर्यंत जीव आहे तोपर्यंत त्याला औषध द्या श्वास सोडल्यानंतर ऑक्सिजन घेऊन धावत धावत आला शेवटी न्याय मिळाला अरे मेला तो मेला आता तो मग काय करायचं त्याच्या कबरीवर व्हायचं आहे तुमचा ने काय करायचं काय ही लढाई ही केवळ कोणाची वैयक्तिक लढाई नाहीये ही लढाई ही लोकशाहीची लढाई आहे संविधानाची लढाई आहे अरे एक लढाई आम्ही जनतेच्या न्यायालयामध्ये जिंकलेलो आहोत पण सर्वोच्च न्यायालयाकडे आता आमची एक प्रार्थना आहे अपेक्षा आहे की तुम्ही ही लोकशाही इकडे खतम करायला निघालेली आहे जनतेने जाग दाखवलेली आहे तुम्ही तुमची जाग दाखवणार आहात की नाही तर प्रत्येक वेळेला तारीख पे तारीख तारीख पे तारीख हे सनी देओल बसले किती काळ बघायचंय आणि या सगळ्या गोष्टी बघितल्यानंतर म्हणून मी जे म्हटलं की सरकार पडलंच पाहिजे कारण आपल्यावरती जे आरोप करायचे की शिवसेना काँग्रेस आणि राष्ट्रवादी ही नैसर्गिक युती नाहीये म्हणजे काय झालंय नैसर्गिक का आणि अनैसर्गिक म्हणजे काय नेमकं देवेंद्रजी तुम्ही सांगता का आम्हाला तुम्ही जे काय आता तिकडे सगळं करून ठेवलेले आहेत जे तुम्ही मला नागपूरच्या अधिवेशनामध्ये सांगितलं होतं काय ते काट्याच्या आणीवर बसली तीन गावे बरोबर ना दोन ओसाडे एक ची ना आता ऐका तुम्ही तुमचं रेकॉर्ड केलेलं असेल ते स्वतः स्वतःला लावून ऐका तुमचं एक तरी गाव बसलंय का बरं पंतप्रधानांनी दत्तक गाव योजनेत तरी तुमचं गाव बसले का गाव दत्तक घेऊन सुद्धा तुमची गावं बसत नाहीयेत आणि तुमची जी आता झालेली आहे चंद्राबाबू आणि नितीश कुमार यांची युती ही नैसर्गिक आहे की अनैसर्गिक आहे कारण नितीश कुमार म्हणाले होते की आम्हाला जसं मी म्हणतो की मला भाजपा मुक्त राम पाहिजे तुम्हाला मिळाला तसं नितीश कुमार बोलले होते की संघ मुक्त भारत तो नितीश कुमार तुम्ही त्याचं मानाचं पान ताट सगळं वाढून तुम्ही त्याच्या बाजूला बसलाय बसलाय तुम्ही दुसऱ्या बाजूला चंद्राबाबू नायडू ज्या चंद्रबाबूंना मोदी म्हणाले होते युटन बाबू आणि चंद्राबाबू मोदींना म्हणाले ते हे तर अतरेकी आहेत मग मेंदे तुम्ही सांगा चंद्राबाबू मोदीनं अतिरेकी बोलली होती मग तुमचा नक्षल काय शहरी नक्षलवाद नेमका आहे कुठे हे हिंदुत्ववादी आहेत का ए, हिंदु तो ते मांझी बोलले होते की राम आणि कृष्ण हे काल्पनिक आहेत दुसरं कोणी बोलला तर काय आगडो मुसळला असता भाजपनी पूर्ण त्यांची काय चपला मारल्या असत्या जोडे मारले असते प्रतिमा जाळल्या असत्या पण आता बसलेत ओ मांझी रे करत गाणे ना घेतलेच बरोबर सगळे हे असे सगळे ज्यांच्या विचाराचा पत्ता नाही काही त्याला हिंदुत्वाचा आधार नाही आणि तुम्ही आम्हाला हिंदुत्व शिकायला शिकवायला निघालात अहो हिंदुत्व माझ्या आजोबाने आणि माझ्या वडिलांनी मला भरपूर शिकवलेलं आहे आणि त्यांच्या मार्गावरती मी पुढे हिंदुत्व घेऊन जातोय त्यांच्या मार्गावरती मी हिंदुत्व घेऊन जातोय तुमचं बुरसटलेलं हिंदुत्व मला मान्य नाही आमचं हिंदुत्व हे तेजस्वी आहे सुधारणावादी आहे गोमूत्रधारी हिंदुत्व आम्हाला मान्य नाही हे मी ठामपणाने सांगतोय शेंडी जानव्याचा आणि देवळात घंटा बडवणारं हिंदुत्व आम्हाला मान्य नाही जे माझ्या वडिलांनी मला शिकवलेलं आहे आम्हाला अतिरेक्यानं बडवणार हिंदू पाहिजे तुम्ही आम्हाला हिंदुत्वाचे धडे द्यायला जाऊ नका तुम्ही आम्हाला शिकवायच्या फंदात पडू नका तुम्ही सत्तेसाठी जे हिंदुत्व सोडले ते तुम्ही मोदींना मी विचारतोय सत्तेसाठी तुम्ही हिंदुत्व का सोडलं पूर्ण देश ते काय कोणाचं होतं ना देशाला माहिती पाहिजे सगळ्यांनी सांगा तुम्ही हा काय नेशन वॉन्टू नो नेशन टू नो का तुम्ही हिंदुत्व सोडलं का तुम्ही लाचार झालात हा पुष्ठ आहे भारत आ, नाही आता पुसताय भारत त्यांना पुसून टाकतोय भारत त्यांना पुसून टाकतोय पुढच्या निवडणुकीमध्ये यांचं नामो निशाण नाही शिल्लक ठेवायचं जे नड्डा निघाले होते आपल्याला नड्डायला की फक्त भाजप शिल्लक राहील नड्डाजी नड्डा समाल के रोको या देशात शिवसेना संपवण्याचे प्रयत्न प्रत्येक वेळेला झाले शिवसेना त्यांना पुरून उरलेली आहे त्याच्यामुळे मी भारतीय जनता पक्षाला सांगतोय जे मग अशी थोडस राहिलं शिवसेना प्रमुखांनी जे मला सांगितलं की आत्मविश्वास आणि अहंकार याला फरक फरक लक्षात ठेव आणि म्हणून मी एक जुनी आठवण आदित्य तेव्हा ते शाळेमध्ये होता आणि शेतकऱ्यांचं आंदोलन आपलं चाललं होतं देता की जाता दिवाकरजी आपण सगळे विनायकजी वगैरे सगळे नेते आपण नागपूरच्या सभेत होतो ना। आपण घरी मातोश्रीमध्ये ठरवलं विनायक राऊत वगैरे सगळे आले होते मी म्हटलं आपण पूर्व विदर्भापासून सुरू करूया नागपूर ठीक आहे कुठून करायचं म्हटलं मला काय माहीत कारण तेव्हा मी काही सभा वगैरे घेत नव्हतो म्हटलं नागपूरचं जे मोठं मैदान असेल ते बघा मग नागपूरचं मोठं मैदान म्हणजे कस्तुरचंद पार्क चालेल का चालेल जाहीर झालं आदल्या रात्री आम्ही गेलो तिकडे मी आदित्य रश्मी आम्ही मैदान बघायला गेलो तेव्हा कोणतरी म्हटलं मैदान बघितलं तुम्ही आधी बघितलं नव्हतं का मैदान म्हंटल काय झालं नाही थोडं जरा जास्तच मोठं वाटतंय <laughs> दुसऱ्या दिवशी सकाळपासून जे तिकडे रीग लागली आदित्य जाऊन खिडकीत बघायचं आणि मला येऊन सांगायचा बाबा आजची तुझी सभा सॉलिड होणार आहे मी त्याला सांगितलं लक्षात ठेव आदित्य ही माझी सभा नाही तुझ्या आजोबांची सभा आहे सभा प्रचंड झाली म्हणजे ओसुंडून वाहत होतं कस्तुरचंद पार्क आणि त्या पार्कात कोणी सभा घ्यायची हिंमत करत नव्हतं हे मला नंतर कळलं एक आपल्या शिवसेना प्रमुखाने घेतली होती अटलजींची सभा आणि इंदिराजींनी घेतली होती असं म्हणतात त्याच्यानंतर चौथा कोणी तोपर्यंत सभा घेणारा नव्हता मला मी घेतली सभा ओसंडून वाहिलं संध्याकाळी घरी आलो शिवसेना प्रमुखांनी मला विचारलं काय रे कशी झाली सभा मी त्यांना सांगितलं आणि म्हटलं की आदित्य मला म्हणाला की खिडकीत बघून कारण तो जेव्हा जेव्हा खिडकीत बघायचा तेव्हा ट्रक रिक्षा टेम्पो म्हणजे जे मोदी म्हणाले ट्रक टेम्पो तसे नाहीत <laughs> लोकांनी भरभरून चाललेत झेंडे घेऊन चाललेत शिवसेना झिंदाबाद घोषणा देत चाललेत तर मी बाळासाहेबांनी सांगितलं की मी आदित्यला सांगितलं आदित्य मला म्हणाला बाबा आजची तुझी सभा सॉलिड होणार आहे तर मी त्याला सांगितलं की आदित्य ही माझी सभा नाही तुझ्या आजोबांची सभा आहे बाळासाहेबांनी मला थांबवलं मला म्हणाले माझी सभा नाही तुझ्या आजोबांची सभा आहे <laughs> आणि मला म्हणाले एक लक्षात ठेव उद्धव ज्या वेळेला तुझ्या डोक्यात तू कोणीतरी आहेस अशी हवा जाईल त्या क्षणी तू संपलास आपण जे काही आहोत ते पूर्वजांच्या पुण्याईवरती आहोत आणि बा, स्वतः बाळासाहेब म्हणाले अरे मी कोण आहे माझ्यासाठी एवढी लाखो लोक काय येत आहेत असं काय माझ्यामध्ये का माझं लोक ऐकतात मी साधा माणूस आहे पण फक्त आणि फक्त आपल्या पूर्वजांचे आशीर्वाद माझ्या मागे आहेत म्हणून माझं ऐकलं लोक येतात तसंच मी सुद्धा शून्य आहे